मुदखेड शहरात दिनांक दोन नोव्हेंबर रोजी भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते मुदखेड शहरात विविध विकास कामांचं भूमिपूजन संपन्न होणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी स्थानिक प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आणि याप्रसंगी स्थानिक भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी केलं.
उद्या आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचा मुदखेड दौरा आहे. या दौऱ्याच्या अनुषंगाने मुदखेड नगरपालिका परिषद अंतर्गत विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळ्याला आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण हे उपस्थित राहणार आहे. हा सोहळा एक ते दहा प्रभागामध्ये साधारणतः तीन कोटी रुपये लक्ष एवढी निधी आदरणीय आमदार ताई यांच्या प्रयत्नातून मुदखेड शहरासाठी विकास कामासाठी प्राप्त झालेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सर्वसाधारण नागरिक यांना मी विनंती करतो की ह्या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त लोक उपस्थित राहावं. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.